हॅलो, जय शिवराय सर.
जय शिवराय, बोला.
सर, तुम्ही यापूर्वी एका रेकॉर्डिंगमध्ये म्हटलं होतं की 5 मार्च रोजी तुम्ही एक मान्सूनचा एक रिपोर्ट जाहीर करणार आहात आणि तुम्ही ते रिपोर्ट जाहीर झालेला आहे तुमच्या चॅनलच्या माध्यमातून.
हो हो.
तर सर, त्यामध्ये काही तुम्ही मुद्दे शेतकऱ्यांना सांगितलेले नाही किंवा लपवलेले आहे.
हं, हं.
तर सर, ते आमच्या चॅनलच्या माध्यमातून व आमच्या ऑडियन्सला तुम्ही सांगू शकता का सर?
नक्कीच. त्याचं कारणही तसंच आहे. सुरुवातीला आपण मान्सूनच्या रिपोर्टबद्दल बोलूयात.
हं.
दरवर्षी आपण काय करतोय, पाडव्याच्या अगोदर 5 मार्च रोजी आपण दरवर्षी रिपोर्ट देत असतो.
हं, हो.
त्यामागचे कारणही तसं आहे. बरेचसे शेतकरी तुमचा जर व्हिडिओ पूर्ण ऐकत असेल तर त्यांना सगळ्या गोष्टीची माहिती मिळून जाईल.
हं, हं.
तर बघा, अशी कंडिशन आहे. 5 मार्चला रिपोर्ट देण्याचं कारण असं आहे, त्यामध्ये बऱ्याच जणांनी रिप्लाय पण असा दिला आहे, आपलाच रिपोर्ट कॉपी करून सांगतायत की आता इतक्या लवकर द्यायची गरज नाही आहे वगैरे गोष्टी वगैरे, असा बरेचसे प्रश्न आहेत.
हो, बरोबर आहे सर.
तर आत्ता का द्यायची गरज आहे रिपोर्टची? कारण की अवघ्या 15 दिवसामध्ये अशा हालचाली होतात, काहींना शेत जमीन सोडायची असते, कोणी भाडे तत्वावर घेतात, कोणी कॉन्ट्रॅक्ट बेसवर जमीन घेतात लोकांच्या बटाणी वगैरे आपण म्हणतो ना ते, तशा प्रकारे.
हं. हो, हो.
तर पाडव्याच्या अगोदर हे नियोजन त्यांना समजून जातं की बाबा पाऊस चांगला आहे, त्यामागचे काही कारण आहे, ते आपण वैज्ञानिकदृष्ट्या देतोय. आपण तो जर रिपोर्ट पाहिला तुम्हाला मी त्यांची लिंकही शेअर करेल, तुम्ही कमेंट बॉक्समध्ये ती पिन करून टाका, शेतकरी पाहतील त्याला.
हो, हो.
पहिलीच कमेंट जी असेल त्यामध्ये ती लिंक असेल.
बरं.
तर गंमत अशी आहे की पाडव्याच्या अगोदर रिपोर्ट देणं हे आपलं पहिल्यापासून जवळपास 3 वर्षापासून चाललं आणि रिपोर्ट ह्या महिन्यातला सक्सेस होतो सुद्धा.
हो, हो सर.
तुम्ही मागचे जर रिपोर्ट बघितले त्यामागची पार्श्वभूमी देखील सत्यता उतरली. तर ह्या महिन्यात काय होतंय की पॅसिफिक महासागरामध्ये जो सध्या अल्निनो न्यूट्रलमध्ये कंडिशनमध्ये असतो, फुल कंडिशनमध्ये, तो इथून पुढे पाय उतार घ्यायला लागतोय की वाढतोय हे ते ह्या महिन्यामध्ये समजतं.
हो. हं, हं.
जर त्याची न्यूट्रलकडे वाटचाल असेल आणि महिन्याच्या जानेवारी महिन्यामध्ये आणि फेब्रुवारी महिन्यामध्ये चांगला फरक पडला असेल तर 5 मार्चला किंवा 15 मार्चला किंवा मार्च महिन्यात कुठल्याही तारखेला जरी अंदाज दिला तो अंदाज सक्सेसफुल ठरतो.
हं. हं, हं.
तर गेल्या वर्षी तुलनेमध्ये आपल्याला यंदा अल्निनोची जी पायउतार असते ती चांगल्या पद्धतीने दिसते आहे.
हं.
आणि असं काही नाही की मार्चमध्ये पाऊस नाही पडला म्हणजे पुढचा पावसाळा चांगला राहील, फेब्रुवारीमध्ये पाऊस पडला असं काही नाही. पावसाळा प्रत्येक वेळेस नव्याने येत असतो आणि ज्यावेळेस मान्सून येतो त्यावेळेस त्याला सामना देखील तशा पद्धतीने करावा लागतो. त्यामुळे जूनचा पाऊस हा स्थिर असतोच. तर हा मुद्दा आपण त्याच्यामध्ये लपवला होता, तुम्ही जो प्रश्न केला आहे.
हो, हो. हो, हो.
तो मुद्दा लपवण्याचं कारण असं आहे, मी त्या शेतकऱ्यांना तेही सांगितलं की मान्सून कसा आहे, मान्सून चांगला आहे की कमी आहे हे ह्या महिन्यात समजतं, पण मान्सून कोणत्या मार्गे येणार आहे हे 18 मे किंवा 19 मेच्या आसपास आपल्याला ते समजून जातं.
हं. हो, हो.
आणि त्याच वेळेस सगळ्यांचे रिपोर्ट येतात, पण त्यावेळेस रिपोर्ट येऊन उपयोग नाही आहे, कारण की गुढीपाडवा असेल, मार्च एप्रिल महिना असा असतो की शेतकऱ्यांना कोणाचे रानं घ्यायचे असतात, कोणाचे रानं करायचे असतात, किंवा शेती सोडणं, पावसामुळे शेती कमी पाऊस पडणार म्हणून कळलं की शेती सोडणं देखील शेतकरी करतायत.
हो, हो. बरोबर आहे सर.
तर ह्या महिन्यात समजलं शेतकऱ्यांना की पाऊस चांगला येणार आहे, तर शेतकरी त्या संदर्भात हे करतात, नियोजन देखील करू शकतात. आणि पाडव्यालाच त्याची रेलचेल असते.
हं.
गुढीपाडव्याला आपण गडी लावणं किंवा गडी परवडत नाही, पाऊस कमी पडला तर, अशा गोष्टी ह्या महिन्यात असतात. त्यामुळे हा रिपोर्ट आपण दिलेला असतो.
हो, हो.
तर मित्रांनो, अशा प्रकारे कंडिशन असणार आहे की पॅसिफिक महासागरामध्ये यंदा कंडिशन न्यूट्रलमध्ये जाणार आहे. गेल्या वर्षी जो पाऊस पडला तो साधारण कंडिशनचा पाऊस होता, म्हणजे लानिनाही नव्हता आणि अल्निनोही नव्हता, त्यामुळे तो पाऊस जबरदस्त झाला आहे.
हो, हो. हं.
काही ठिकाणी आवर्षण प्रणालीमध्ये आहे, तो आवर्षण प्रणालीचा मुद्दा देखील आपण लपवला आहे, तो आपण आता काढणार नाही, कारण की आपल्याला नावं ठेवणाऱ्याला यंदा त्यांच्या अगोदर त्यांच्या तोंडून आपल्याला ऐकायचं हे काय बोलतायत म्हणून.
हो, हो, हो.
गेल्या वर्षी मी तो रिपोर्ट सांगितला की अल्निनो आवर्षण प्रणाली काय भानगडे आहे, की 4-4 5-5 गाव का सोडतंय, त्याचे मुद्दे मी गेल्या वर्षीच्या रिपोर्टमध्ये घेतले, तोही व्हिडिओ माझ्या चॅनलवर तुम्ही पाहू शकता.
हं. हो.
तो ह्यावेळेस मुद्दाम लपवला आहे की कारण की विरोधकांच्या तोंडाला उघडं करायचं आहे आपल्याला ह्या माध्यमातून की आवर्षण प्रणाली काय असते, हे शब्द ऐकले पण नसतील तुम्ही कुठेही सुद्धा, आता आता ऐकायला भेटतील तुम्हाला ह्या रिपोर्टपासून, किंवा आता आता सांगतील की असं आहे, तसं आहे, अमुक आहे, खंड आहे वगैरे.
हं, हं, हं. नाही, नाही, नाही. हो, बरोबर आहे सर.
खंडसुद्धा शब्द कोणाच्या तोंडून नव्हता ऐकलेला.
हं, हं.
आता मेन मुद्द्यावरती येतोय की पावसाळा खूप जबरदस्त आहे. जी तुम्हाला लिंक दिली कमेंटमध्ये, त्या लिंकमध्ये सगळा व्हिडिओ आहे, पण तरीही सुद्धा सर्व थोडक्यात सांगू इच्छितो की यंदा लानिनाकडे वाटचाल आहे मान्सूनची, पण ती सप्टेंबर ऑक्टोबर आणि ऑगस्ट सप्टेंबर ऑक्टोबरच्या 3 महिन्याच्या कालावधीमध्ये आहे, जूनमध्ये आणि जुलैमध्ये नाही.
हो.
जूनमध्ये सुद्धा पेरण्या अडखळणं, पेरण्या थांबणं, पेरण्या पाऊस थोडा खंड घेणं, अशा सगळ्या गोष्टी घडतील. नुसतं वाऱ्यावरती आभाळ जाईल असा जून महिन्याचा प्रवास असतो आणि तो दरवर्षी असतो.
हं.
पाऊस पहिला पाऊस जो असतो तो अस्थिर असतो.
हं.
तर ज्यांना कोणाला समजा शेतजमीन करायची असेल तर बिंदास करू शकता, चांगल्या पद्धतीची कंडिशन आहे. पिकांचं नियोजन तुम्ही मे महिन्यामध्ये करा, कारण की मे महिन्यामध्ये पेरणी लांबणी पडली तर काही पिकांचा आपल्याला टाळाटाळ करता येते, तर ते मे महिन्यामध्ये आपल्याला सगळं समजून जाईल.
हं.
पावसाळा अतिउत्तम आहे, 92.70% एवढी याची कॅपॅसिटी निघाली आहे. गेल्या वर्षीची टक्केवारी जी आपण काढली होती ती 83% एवढीच होती, यंदा ती जवळपास 10% वाढ आहे. काही प्रमुख प्रश्न असतील तर मांडू शकता तुम्ही सुद्धा.
हं. सर, आता बरेचसे शेतकरी प्रश्न करत होते की येणाऱ्या पंधरवड्यातनी अंदाज कसा राहणार?
नक्कीच तुम्हाला मी पहिलेही सांगितले की 15 ते 16 मार्चपर्यंत शेतकऱ्यांनी घाबरूच नये.
हो.
30 फेब्रुवारी असे 28 फेब्रुवारीच्याही अगोदर आपण ही कंडिशन सांगितली 25-26 तारखेला की पुढचा महिनाही फेब्रुवारी महिन्यासारखाच जाणार आहे.
हं.
मध्यंतरी आभाळ येईल हे देखील बोललो होतो, तसं आभाळ आलं, त्याच्या कुठेही पाऊस झालेला नाही आहे. अशा प्रकारचा आभाळ पुन्हा तुम्हाला पाहायला मिळेल. पण 19 मार्चच्या पुढे जो शेवटचा आठवडा येतोय, 21-22 तारीख जी असेल ती, ह्या तारखेत त्यामुळे वातावरण बिघडणार आहे, पण त्याची तीव्रता जी आहे ती डायव्हर्टिंगमध्ये आहे. डायव्हर्टिंग म्हणजे वातावरण येणार आहे पण ते महाराष्ट्रात प्रवेश करेल की नाही हे मात्र आपल्याला येणाऱ्या आठवड्यामध्ये समजून जाईल, धुलिवंदनाच्या काळामध्ये, म्हणजे एक आठवडाभर आपल्याला थांबावं लागेल 10 मार्च 11 मार्चच्या दरम्यान.
हं.
कारण की जी सिस्टम बनणार आहे त्या सिस्टमची दिशा समजली की आपल्याला त्याचे भाग पण सांगता येतील, आणि बनणार आहे त्याबद्दल मोठे मोठे भाकीत देणं हे देखील चुकीचं ठरेल.
हो.
<coughs>
हो, बरोबर आहे सर.
फक्त 9 मार्चला तुम्हाला सांगितलं मी थंडी गायब होणार आहे. सध्या 2-4 दिवस अजून थंडी वाढणार आहे, सकाळी वाढली असेल, उद्याही वाढणार आहे, परवाही वाढणार आहे.
हं, हं.
पण 9 मार्चच्या सकाळची शेवटची थंडी असेल, नंतर 10 मार्चपासून थंडी कमी होऊन 11 मार्चला तर अजून कमी होईल. 12 मार्चला एकंदरीत उन्हाळ्याची सुरुवात कडकरित्या दिवसा कडक ऊन, उष्णता अशा प्रकारच्या सगळ्या गोष्टी जाणवू लागतील. आणि जवळपास ह्या काळामध्ये थंडी गायब झाल्यामुळे आणि अति टेम्परेचरमुळे ढगांची रेलचेल देखील 19 मार्च 22 मार्चच्या पिरियडमध्ये वाढणार आहे आणि पाडव्याच्या अगोदर एकदा सिस्टम बनणार आहे.
हं, हं.
आणि एप्रिल महिन्यात सुद्धा एक दोन तरी अवकाळी होतीलच, पण तीव्रता मात्र ती अस्थिरची आहे. त्यामुळे फेब्रुवारी महिन्यामध्ये आपले जे अवकाळीचे सत्र आहे ते फेब्रुवारी महिन्यात चालू होणार, सॉरी मार्च मे महिन्यामध्ये. त्यामुळे मे महिन्यामध्ये जो पाऊस अवकाळी ज्या ज्या भागामध्ये पडेल त्या त्या भागामध्ये आवर्षण प्रणालीची टक्केवारी घसरणार देखील आहे.
हं, हं, हं. तर सर आपण यापुढे एक पेरणी कधी होणार व केव्हा होणार या संदर्भात एक सर व्हिडिओ घेऊया आपण पुढील अपडेटमध्ये.
नक्की, पण पेरणीची जी कंडिशन असते मित्रा, आता कसं आहे, 15 ते 16 मार्चला काय मेला काय होतंय की मान्सूनचं आगमन समजतंय, आगमनार्थी वाऱ्याची दिशा देखील समजते आणि तेलंगणा मार्गे मान्सून येण्याचे चान्सेस लानिना काळामध्ये जास्त असतात आणि यंदा लानिनाची ॲक्टिव्हिटी आहे.
हं, हं. हो.
त्यामुळे लानिना जर उशिरा असेल, ऑगस्ट महिन्याच्या पुढे लानिना असेल तर तेलंगणा मार्गे येण्याची शक्यता कमी असते. त्यामुळे पेरणीचं नियोजन जे आहे ते शेवटच्या महिन्यामध्ये आपण नक्की घेऊयात.
Okay, okay. धन्यवाद सर. तुम्ही 2025च्या मान्सूनविषयी एक सविस्तर अपडेट दिल्याबद्दल धन्यवाद सर.
नक्कीच.
हो.